Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनासंदर्भात काही वेळापूर्वीच कोर्टामध्ये सुनावणी पार पडलेली आहे आणि यामध्ये कोर्टाने उद्या 4 वाजेपर्यंत दक्षिण मुंबईतल्या ज्या रस्त्यांवरती आंदोलकांच्या गाड्या लावलेल्या आहेत किंवा आंदोलक फिरतायत ते सगळे रस्ते मोकळे करून देण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर जे नवीन आंदोलक मुंबईच्या बाहेरून म्हणजेच महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून मुंबईमध्ये दाखल होत आहेत त्यांना रोखण्याचे आदेश काढलेले आहेत. पण कोर्टाच्या निर्णयानंतर मी सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाहेर आहे, जिथे हे आंदोलनाचं केंद्र बनलंय, कारण पलीकडे आझाद मैदान आहे, तिथे मनोज जरांगे पाटील आंदोलनाला बसलेत. पण आता कोर्टाच्या आदेशानंतर तुम्ही बघू शकता सीआरपीचा फौज फाटा इथे लावण्यात आलेला आहे. सकाळी इथे बॅरिकेड नव्हते, पण आता मोठा फौज फाटा या CSMT स्टेशनच्या बाहेर लावण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता पोलिसांचं पथक आहे तिकडे. मी कॅमेरामॅन राकेश साळसकर यांना विनंती करेन की त्यांच्या डाव्या बाजूला पोलिसांची एक व्हॅन उभी आहे, जी व्हॅन आता उभी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर माईक साऊंड सिस्टीमची सुद्धा व्यवस्था इथे करून देण्यात आलेली आहे. आणि हा पोलिसांचा जत्था इथे आताच नाहीये तर या बाजूला सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता पुढे कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाहेर पोलिसांची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. पोलिसांची ही व्हॅन आहे. म्हणजे कोर्टाने आता उद्या 4 वाजेपर्यंत मुंबईतले रस्ते, दक्षिण मुंबईतले रस्ते मोकळे करून देण्याचे आदेश दिलेले आहेत. आपण बघितलं त्या बाजूला पोलिसांचा फौजफाटा आहे. सीआरपी म्हणजे सेंट्रल पोलीस रिझर्व्ह, केंद्रीय राखीव पोलीस दल आहेत. त्याचबरोबर तिकडे सुद्धा पोलिसांचा फौजफाटा आणण्यात आलेला आहे. म्हणजे आपण जिथून व्हिडिओची सुरुवात केली तिथेच पोलीस नव्हते, तर ह्या बाजूला सुद्धा पोलीस आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता नवीन बॅरिकेड्स आहेत. त्याचबरोबर आझाद मैदानाकडून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जो रस्ता येतो तिथे बॅरिकेड्स करण्यात आलेला आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता म्हणजे एक प्रकारे पोलिसांचा फौजफाटा सुद्धा इथे मोठा वाढल्याचं पाहायला मिळतंय. तिथपासून तर तिथपर्यंत, म्हणजे सकाळी हे जवान होते का तर होते, पण त्यांची संख्या ही आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे वाढून देण्यात आली. याचं कारण सांगतो तुम्हाला परत एकदा, उद्या 4 वाजेपर्यंत मुंबईतले रस्ते मोकळे करून देण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. त्याचबरोबर Manoj Jarange पाटील यांनी त्यांच्या समर्थकांना आझाद मैदानावर बोलवावं असं कोर्टाने सांगितलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणावरती मराठा आंदोलन करते Manoj Jarange पाटील आणि राज्य सरकार कशा पद्धतीने तोडगा काढणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पण सध्याच्या घडीला CSMTच्या समोर सीआरपीचे जवान तैनात आहेत, तिकडे पोलिसांची गाडी उभी आहे, बॅरिकेडिंग करण्यात आलंय. जो रस्ता आझाद मैदानाकडे जातो आणि त्यांच्या हातामध्ये रायफल आहेत, काठ्या आहेत, लाठ्या आहेत आणि पूर्ण त्यांचा पहारा एका रस्त्याच्या बाजूने आपल्याला उभा असल्याचा पाहायला मिळतोय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची नेमकी प्रतिक्रिया काय आहेत या मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी कॅमेरामॅन राकेश साळसकर सोबत मी आतिक, Mumbai Tak.